नंदुरबार हत्याकांडाचा निषेध, मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी, महाराणा प्रताप युवा सेना यांची मागणी. नंदुरबार इथं बॅनर लावण्याच्या वादातून मोहित राजपूत या युवकाची निर्घृण हत्या झाल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत मारेकऱ्यांना कडक शासन व्हावं अशी मागणी महाराणा प्रताप युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात आज नवापूर इथं पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना महाराणा प्रताप युवा सेनेचे अध्यक्ष गोलू राजपूत, उपाध्यक्ष भिकन पाटील, मयूर पाटील, कृष्णकांत पाटील, भूषण पाटील, रवी पाटील, सचिव संदीप मुकेश पाटील, सहसचिव संजय पाटील, कोषाध्यक्ष पटेश महेंद्र पाटील यांच्यासह हिमांशू पाटील, राहुल पाटील, संकेत पाटील, यश पाटील, योगेश पाटील, जयेश पाटील, कृष्णा पाटील, रोहित उमेश पाटील, यश उमेश पाटील, पवन पाटील, राधेश्याम पाटील, किरण पाटील, अजय पाटील, गणेश पाटील, सागर पाटील, अमित पाटील, छोटू पाटील, दर्शन पाटील, भूषण पाटील, किरण पाटील आदी पदाधिकारी व समाजबांधव उपस्थित होते. वक्त्यांनी मोहित राजपूत यांच्या हत्येप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करून न्याय मिळवून देण्याची मागणी शासनाकडे केली आहे.
नंदुरबार येथे वीर महाराणा प्रताप राजपूत समाजाचे मोहितभाऊ राजपूत यांच्यावर जो खुनाचा हल्ला झाला, त्यांचा खून करण्यात आला, त्याच्या मागे जे पण काही आरोपी असतील किंवा खुनाचे सूत्रधार असतील, ज्यांनी खून केला, हे त्यांच्यावर कट ठेवून होते. कारण मोहितभाऊ राजपूत हे प्रत्येक सामाजिक आणि धार्मिक कामात हे अग्रेसर होते, म्हणून कुठेतरी त्याच्या आपण कट ठेवून त्याच्यावर त्यांनी खुनाचा आरोप व
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.